nandurbar हा जो लोकसभा मतदारसंघ आहे हा पूर्वीपासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मध्ये काही चुका झाल्या असतील किंवा 2014 मध्ये सोनियाजी गांधी आजारी पडल्यामुळे माणिकरावजी गावित साहेब ज्यावेळेला दहाव्यांदा उभे राहिले होते त्यावेळेला ते हारले आणि मग नंतर त्यांना असं वाटलं की आता काँग्रेसचा बालेकिल्ला संपवला आपण, नंदुरबारची सीट ही हमखास निवडल्याशिवाय राहणार नाही असं लोकांचं म्हणणं आहे. माझ्या मुलाला द्यावं किंवा मला द्यावं ही भाषा कधीच बोललो नाही आणि माझा मुलगा हा परिवारातलाच द्यायला पाहिजे म्हणून मी दिलेलं नाही हे स्पष्ट सांगतो. तत्वाला मी जागतो आणि तत्वाप्रमाणे चालतो आणि म्हणून तत्व म्हणून हे लढाई आहे आणि तत्वाच्या लढाईसाठी जे असेल ते लढू.
नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. nandurbar lok sabha मतदारसंघाची निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली आहे. 13 तारखेला मतदान आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये भाजप वर्सेस congress अशी निवडणूक आहे आणि हिना गावित यांच्याविरुद्ध माजी मंत्री kc padvi यांचे चिरंजीव आहेत, ते उभे आहेत. आपल्यावर स्वतः kc padvi जे आहेत ते आपल्याशी बोलणार आहेत आणि या संदर्भात ह्या मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ जर बघितला काँग्रेसचा बालेकिल्ला होता, 2014 नंतर भाजपच्या ताब्यात गेला आहे. मात्र असं सुद्धा एक म्हटलं जातं की नंदुरबारची जागा ही जर जो जिंकेल तो दिल्लीमध्ये सरकार बनवेल अशी एक स्थिती आहे आणि त्याच पद्धतीचे या सुद्धा काँग्रेसची रणनीती नेमकी काय असणार आहे आणि या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर पाडवी साहेब आहेत. पाडवी साहेब नमस्कार, आपलं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. काय वाटतं तुम्हाला, ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे.
आपलं स्वागत आहे.
2024 मध्ये जर बघितलं की वातावरण असे की मोदी लाट थोडी ओसरलेली आहे, हा फायदा आपल्याला दिसतोय का ग्राउंड लेवलला?
तसा विचार केला तर nandurbar हा जो लोकसभा मतदारसंघ आहे हा पूर्वीपासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि निश्चितपणे मध्ये काही चुका झाल्या असतील किंवा 2014 मध्ये सोनियाजी गांधी आजारी पडल्यामुळे माणिकरावजी गावित साहेब ज्यावेळेला दहाव्यांदा उभे राहिले होते त्यावेळेला ते हारले आणि मग नंतर त्यांना असं वाटलं की आता काँग्रेसचा बालेकिल्ला संपवला आपण. आणि 2019लाही ती परिस्थिती होती आणि निश्चितपणे तो आपण जो प्रश्न विचारला की मोदी साहेबांची जी काही एक करिश्मा होता तो करिश्मा त्यावेळेलाही चालला असेल किंवा अजून काय असेल नसेल ते, परंतु मी स्वतः त्यावेळेला उमेदवार होतो आणि 5,43,600 मतं मला मिळाले. मी सेकंड नंबरला होतो. फक्त 95,000 हिना गावित ह्या निवडून आल्या आणि मग एक प्रकारचा ते अर्थात एक मताने का असेना पण जी जीत असते ती जीतच असते. त्या खासदार झाल्या, 10 वर्ष झालेत आणि मोदी साहेबांचा करिश्मा मी तर फार अगदी म्हणजे हे म्हणेन की देशाच्या पातळीवर जे व्हायचं ते होणारच आहे.
इंडिया आघाडीचं सरकार येईल हे तर स्पष्ट दिसतंच आहे. आणि तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे जेव्हा नंदुरबारची सीट काँग्रेसची जिंकते, काँग्रेसची सीट निवडून येते, त्यावेळेला देशात सरकार congress पक्षाचं बसतं आणि यावेळेला निश्चितपणे इंडिया आघाडीचं सरकार बसेल आणि त्यात नंदुरबारची सीट ही हमखास निवडल्याशिवाय राहणार नाही असं लोकांचं म्हणणं आहे. लोक सातत्याने सांगतात की आम्ही यावेळेला निवडून देऊ, लोक निवडून देऊ अशी जेव्हा भाषा येते. आणि मी 7 वेळा निवडलं आतापर्यंत, पण मी कधी म्हटलं नाही मी निवडून येईन, परंतु लोक जेव्हा सांगतात आम्ही निवडून देऊ त्यावेळेला ते निवडून देतात याची मला खात्री आहे.
पण पाडवी साहेब, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की मागच्या वेळेस तुम्ही खूप जवळ पोहोचला होता निवडणुकीला. आता तुम्हाला असं का वाटलं की तुमच्याऐवजी चिरंजीव जे आहेत उमेदवारी द्यावी? काय याचं काय कारण आहे की जनरली अशी एक चर्चा आहे की तुमचे चिरंजीव का दुसरे काँग्रेसचे दुसऱ्यांना जरी उमेदवारी, महिला उमेदवार दिला असता तर हे चित्र वेगळं राहिलं असतं, असं एक आहे.
एक हे तर हे स्पष्टच आहे की यावेळेला माझे म्हणजे उमेदवारी करायची स्वतःची इच्छा नव्हती आणि माझा चिरंजीव हा फार राजकारणात फार नौखा आहे आणि आमचं कोणाच्या मनात नव्हतं, कोणालाही द्यावं, काँग्रेसची सीट आणण्यासाठी मी कटिबद्ध आहे हे सातत्याने बोलत आलो. कुठल्याही सभेचं हे घ्या, माझा आढावा घ्या, मी स्पष्टपणे बोललो की मी यावेळेला उमेदवारी करणार नाही म्हणजे नाही. आपण काँग्रेसचं जोही कॅन्डिडेट राहील त्याला निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न करणार, मेहनत करणार आणि त्या कॅन्डिडेटला निवडून आणण्यासाठी वाटेल ते करेल, परंतु करू. पण निश्चितपणे ह्या जिल्ह्यामध्ये तो आपण जे प्रश्न विचारला की महिला एखादी दिली असेल तर निवडून म्हणजे त्या याला कॅन्डिडेट द्यावे असं तुमचं म्हणणं आहे, परंतु महिलांपैकी ज्या कॅन्डिडेट्सच्या संभाव्य होतं त्यांच्या घरातच त्यांना विरोध होता किंवा त्यांचा तयारी नव्हती. 2 महिला पुढे येत होत्या, त्या दोघा महिलांसाठी खर्च जो काय असेल ते त्यांच्यामध्ये आपसात काही ताळमेळ. आणि आमचे प्रांताध्यक्ष तिथे 2दा काय 3दा जाऊन आले, अनेक वेळा त्यांच्या मिटिंगा झाल्या, सगळं झालं. आणि योगायोग असं झालं की राहुलजी भारत जोडो न्याय यात्रेच्या निमित्ताने गुजरात मार्गे महाराष्ट्रात आले आणि ध्वज हस्तांतरण सेरेमनीचा जो कार्यक्रम असतो तो नवापूरला विसरवाडीला करावा अशी आमची इच्छा होती, म्हणजे जेणेकरून तिथले उमेदवारी करताना एक आस राहील असं आम्हाला होतं. परंतु ती सेरेमनी करत असताना त्यांचा सहभाग फारसा नव्हता किंवा त्यांनी ते मनावर घेतलं नाही म्हणायला हरकत नाही. आणि सगळ्यांची इच्छा झाली की नंदुरबारला राहुलजीने यावं. राहुलजी इथे आले नंदुरबारला 12 मार्चला भारत जोडो न्याय यात्रेचं जी काही सुरुवात झाली महाराष्ट्रामध्ये ती नंदुरबारला झाली. आणि साहजिकच गांधी फॅमिलीचं कोणी येतं त्यावेळेला जनता ही फार मोठ्या प्रमाणात त्याला भेटायला येते आणि राहुलजींच्या कार्यक्रमाला जेव्हा PA वगैरे किंवा त्यांचे लोक आले त्यावेळेला निवेदन देण्यासाठी माझा मुलगा थोडासा पुढे होता, शेवटी कष्ट करावं लागले. आणि मुलगा जेव्हा निवेदन देत असताना त्यांच्या PAने वगैरे काही ते मनात आलं असेल आणि राहुलजींच्या कानात घातला असावा असं माझा अंदाज आहे. आणि राहुलजींना आम्ही दोघं मिळून परत धुळ्याला, म्हणजे आम्ही आमच्या सहकारी सगळे भेटायला गेलो होतो, त्यावेळेला त्यांचा जो कॅम्प असतो त्या कॅम्पमध्ये आम्ही दोघं आत गेल्यानंतर राहुलजी भेटले. राहुलजींनी मला विचारलं how are you, किंवा आपण कसे आहात, हिंदीमध्ये विचारलं. आणि मग माझ्या मुलाने फक्त होळीच्या बाबतीत त्यांना विचारलं. राहुलजी पुढे आम्हाला भेटल्यानंतर पुढे गेले, 10 लोकांना भेटले आणि परत आले माझ्या मुलाजवळ आणि म्हटलं की मला फोटो काढायचा आहे. फोटो काढल्यानंतर त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की इसको दिल्ली भेज दो. आता त्यावेळेला आम्ही काय थोडंसं चक्रावूनच गेलो होतो. म्हटलं आता राहुलजींनी सांगितल्यानंतर मी थांबू शकत नव्हतो किंवा एक प्रकारचं मला शब्द नव्हते माझ्याकडे. त्यांना तर दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी बायोडेटा मागवला आणि बायोडेटा मागवल्यानंतर डायरेक्ट टीव्हीवर नाव यायला लागलं. आणि टीव्हीवर नाव आल्यानंतर सगळे राज्यातल्या नेत्यांनी दोघं तिघांनी एकत्र बैठक करून केसी तुमच्या मुलाला उमेदवारी देऊ करतोय. त्यावेळेला मी थोडंसं हे बोललो की तुम्ही जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना बोलायला पाहिजे होतं किंवा वेगळी पद्धत असायला पाहिजे होती, तुम्ही डायरेक्ट नाही, आता याच्यात काय ठरलं आहे तुम्हाला उमेदवारी करावी लागेल. आणि मग ती उमेदवारी ही राहुलजींची आहे. आणि राहुलजींची उमेदवारी असताना राज्यातल्या सगळ्या नेत्यांनी, जे ज्येष्ठ नेत्यांनी, उदाहरणार्थ बाळासाहेब थोरात साहेब, ते म्हटलं की उमेदवार माझा आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी ती उमेदवारी करायला लावली. आणि आत्ता या क्षणाला तो उमेदवार आमचा सगळे कोणाचा नसून पूर्ण मतदारांनी आपला उमेदवार बनवला आहे असं मला चित्र दिसतंय आणि तो त्या पद्धतीने काम करतोय.
एक उमेदवार मतदार निवडून असं तुम्ही म्हणताय. सर्वात महत्त्वाचं असे की गावित परिवार जो आहे सर्व त्या गावित परिवाराविरुद्ध म्हणजे भाजप विरुद्ध, म्हणजे खास करून भाजपपेक्षा गावित परिवाराविरुद्ध विरोध होताना दिसतो. एक परिवारवाद जर बघितला का त्याला विरोध होत आहे. हा परिवारवादाला जर विरोध करत असताना आपल्याकडनं सुद्धा आपल्या चिरंजीवाला म्हणजे आपण मंत्री आहात मागच्या वेळेस दिले तर परत तोच परिवारवाद, म्हणजे तो एक मुद्दा काँग्रेसने गमावला आहे का जनरली? म्हणजे एक टीका करता आली असती आणि समोरच्या कॅन्डिडेटला एक चांगल्या प्रकारे कोणीच पकडता आलं असतं, तो मुद्दा काँग्रेसने गमावला आहे का? कारण आपला चिरंजीव आणि आता गावित साहेबांचे चिरंजीव.
एक आहे, तसा जर विचार केला तर परिवारवाद मोदी साहेबांनी स्वतः पार्लिमेंटमध्ये हे स्पष्टपणे सांगितलं आहे, एखादा कॅन्डिडेट स्वतःहून जर आपल्या मेरिटने पुढे येत असेल तर आम्ही परिवारवादावर बोलणार नाही. त्यांना फक्त ते गांधी फॅमिलीवर टीका करायची म्हणून टीका करतात आणि ते त्या पद्धतीचं एक वातावरण निर्मित करत असतात. इथे माझा मुलगा, परिवारवादाचा प्रश्न येत नाही. इथे उमेदवारी करायलाच कोणी तयार होत नव्हतं. एक प्रकारे पक्षासाठी पक्षाचा आदेश असतो, पक्षाचा आदेश तो पालन आहे. मग इथे काय आणि लोकांनी काय निर्णय घ्यायचा तो लोकांनी निर्णय घेतलेला आहे. माझं कुठेही माझ्या मुलाला द्यावं किंवा मला द्यावं ही भाषा कधीच बोललो नाही. आणि माझा मुलगा हा परिवारातलाच द्यायला पाहिजे म्हणून मी दिलेलं नाही हे स्पष्ट सांगतो. आणि इथे उमेदवारी घ्यायला कोणी तयार नव्हतं. अशा वेळेला पक्षाच्या हितासाठी आणि आमचं एक तत्व आहे, तत्वाला मी जागतो आणि तत्वाप्रमाणे चालतो आणि म्हणून तत्व म्हणून हे लढाई आहे आणि तत्वाच्या लढाईसाठी जे असेल ते लढू.
पण साहेब, सगळ्यात महत्त्वाचं की आता म्हणजे गावित परिवार जर बघितलं, लढाई चांगली बऱ्यापैकी आहे. शिंदे गटाचे महायुतीचे जे घटक पक्ष आहेत ते सुद्धा तुम्हाला मदत करतात. जनरली जर बघितलं की खास करून शिंदे गटातले जे रघुवंशी जे आहेत, एक त्यांचे सुद्धा कार्यकर्ते सगळे आपल्याला मागून मदत करतात. याकडे तुम्ही कसं बघता जनरली?
असं म्हणता येणार नाही की ते आमच्याबरोबर आहेत का काय आहेत, परंतु निश्चितपणे मी आधीच बोललो तसं जनतेने जेव्हा ही सगळी निवडणूक ताब्यात घेतलेली आहे, जनता म्हणजे सगळे झाले, मग कोण कोण आहे कोणाचं कोण आहे मला माहीत नाही. निश्चितपणे जनतेने हे निवडणूक ताब्यात घेतलेले आणि जे जे त्यांना मदत करत असतील अनेक संघटना, अनेक लहान लहान पक्ष सगळे. तुम्हाला गंमत वाटेल, आठवले साहेब कोणाबरोबर आहे, रामदास आठवले कोणाबरोबर आहे,
NDA बरोबर.
त्यांच्याबरोबर आहे. तरीसुद्धा इथल्या जिल्ह्यातले अनेक शाखा आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आम्हाला भेटले, पत्र देऊन गेले. ते हे बोलले की आमच्यावर कारवाई जरी झाली तरी चालेल, परंतु आम्ही आता गोवाल पाडवीला काँग्रेसला पाठिंबा देणार आणि काँग्रेसच्या उमेदवाराला आम्ही मतदान करू आणि आम्ही आमचं काम करू. हे जेव्हा बोलतात त्याला मी त्याचं स्वागतच करतो.
एक शेवटच्या टप्प्याकडे आपण मुलाखतीच्या, काय मुद्दे ह्यावेळेस फार वेगळे मुद्दे, जसं आपण म्हणजे 10 वर्ष अँटी इन्कम्बन्सी असतं नरेंद्र मोदींच्या विरोधात, असं एक वातावरण असं बोललं जातं जनरली. काय मुद्दे आहेत की आपण खास करून लोकांमध्ये आपण आपल्याकडे मतं घेण्यासाठी आपली काय रणनीती असेल आणि कुठले कुठले मुद्द्यांवरून आपण लोकांपर्यंत जात आहे?
एक तर हे आहे की आता माझा मुलगा म्हणा किंवा उमेदवार म्हणा, <clears throat> या जिल्ह्यात एक तर स्थलांतरासारखं स्थलांतर मजुरांचा प्रश्न फार मोठा आहे आणि हा स्थलांतर मजुरांचा प्रश्न हा इथे कुठलीतरी मोठी इंडस्ट्री आणावी तरच तो प्रश्न सुटू शकतो. आणि केंद्राच्या मोठमोठ्या योजना आहेत, त्या योजनेमधनं एखादं पॅकेज आणावं, त्या पॅकेजमधनं लोकांना रोजगार द्यावा, स्थलांतर मजुरांचा प्रश्न सुटेल, तरुणांना रोजगार दिला जाईल, MIDC असेल, सगळ्याच दृष्टीने रोजगार मिळणं हे काळाची गरज आहे. अजूनही इथला आदिवासी फार गरीब आहे, या गरीब माणसाला कसं वरती आणता येईल. आणि राज्यात 2.5 वर्ष मंत्रिपद घेणं म्हणजे सगळे प्रश्न सोडवण्यासारखं नाही. आणि निश्चितपणे आमचा उमेदवार हा दिल्लीला गेला तर दिल्लीला अनेक ज्या काही योजना असतात त्या योजना आणल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचं 3-4 हजार कोटीचं पॅकेज आणण्याची त्याची भाषा आहे आणि त्यातनं काही या इथल्या तरुण वर्गाला रोजगार मिळवून देणं आणि स्थलांतर मजुरांना थांबवणं असे काही अनेक प्रश्न आहेत ते सुटतील आणि निश्चितपणे ह्या भागाचा विकास करायला खूप वाव आहे हे स्पष्ट आहे.
एक शेवटचा प्रश्न, काँग्रेस हा म्हणजे nandurbar हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता की कारण पंजाशिवाय कुठलंही चिन्ह इथे चालत नव्हतं. काँग्रेस माय किंवा इंदिरा माय म्हणून हा एक मतदारसंघ होता. अशी काय वेळ आली की म्हणजे 14 नंतर जसं माणिकराव गावित हे 10 वेळा खासदार राहिले होते. 2014 नंतर असं का झालं की काँग्रेसचा बुरुज ढासळला? याला म्हणजे बघितलं तर मोठे मोठे नेते स्वरूपसिंग नाईक होते, आपण सुद्धा अनेक वर्ष मंत्री होतात, पद्माकर होते, kc padvi होते, रघुवंशी होते. हे असं असताना हा बुरुज ढासळण्याचं कारण काय आणि आता तुम्ही कशा प्रकारे हा बुरुज पुन्हा एकदा उभा करायचा तुम्हाला?
मी अनेक वर्ष मंत्री नव्हतो एवढं लक्षात ठेवा पहिले. मी 35 वर्षात पहिल्यांदा 2.5 वर्ष मंत्रिपद भोगलं आणि त्याच्यात कोरोना आला. पण हे स्पष्टच आहे की कोरोना पिरियडमध्ये जे जे मजूर बाहेर होते त्यांना इथे पोहोचवण्याचं काम केलं. अगदी न्यूक्लिअर बजेटमधनं पैसे खर्च करून सगळे जिथे जिथे ज्या ज्या राज्यात लोक गेले होते तिथून सगळ्यांना आणलं. आणि विशेष म्हणजे कोरोना पिरियडमध्ये खावटी कर्ज दिलं जात होतं आदिवासींचं, मी खावटी फुकटमध्ये वाटले लोकांना, कारण त्यावेळेला रोजगार नव्हते, कामावर जाऊ शकत नव्हते, अशा वेळेला मी खावटी दिली. 12 लाख कुटुंबाला, जे एक 24-25 लाख कुटुंब महाराष्ट्रामध्ये आदिवासी आहेत त्यातले निम्मे कुटुंबांना आपण खावटी दिली आणि चांगलं काम केलं. परंतु एक हा जो एक बघा, माणिकराव गावित साहेब नव्यांदा निवडले होते, टॉप 10 मध्ये होते. होतं एखाद्या लोकांना वाटलं की केव्हा तरी बदल करावा, बदल केला असेल आणि तो बदल आम्हाला परत यावेळेला आता मी स्पष्ट सांगितलं, आता मी फार अगदी पहिलवान आहोत असं नाही आहे. समोरची पार्टी ही जबरदस्त एक जनशक्ती विरुद्ध जनशक्ती, धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती अशी लढाई आहे. आणि ही जनशक्ती जेव्हा पुढे येईल त्यावेळेला रिझल्ट काय येईल ते तुम्हाला पाहायला मिळेल 4 जूनला. आणि निश्चितपणे या मतदारसंघातल्या जनतेने, याला लोकशाही म्हणतो आपण, ती लोकशाही जिवंत आहे हे असं अगदी आम्हाला तर अगदी दररोज असे काही लोक येतात, भेटतात आणि ते म्हणतात की आम्ही आता या काँग्रेसलाच मतदान करणार, आम्ही काँग्रेसलाच मतदान. अनेक भाजपमधले लोक आणि अनेक गावांना त्यांना गावात नो एंट्री केली असं लोक, अशा बातम्या आहेत असं लोकांचं म्हणणं आहे. आणि लोक आजही मला तर यांना शिरपूरला देवेंद्र फडणवीस जे आले त्यांना काय यांनी दाखवले म्हणतात, अजून काय काय घडलं असेल ते उद्या कळेलच. परंतु लोकांमध्ये ती एक जाणीव अशी झाली की नाही, परत काँग्रेसच या देशामध्ये सरकार चालवू शकते आणि काँग्रेसलाच मतदान करावं ही लोकांची भावना आहे. आणि लोकांची जी भावना असेल त्याचा स्वीकार आपण सगळ्यांनी केला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं.
म्हणजे हे होते kc padvi, माजी मंत्री काँग्रेसचे. त्यांनी असं म्हटलं की congress हा बालेकिल्ला होता, काही चुका झाल्या असतील, मात्र आता ही चूक जनता सुधारणार आहे आणि काही प्रमाणात ह्यावेळेस बऱ्यापैकी वातावरण आहे असं त्यांनी एक दावा केला आहे. पाहत राहा MaxMaharashtra.